I P एलला प्रतिस्पर्धा म्हणून पाकिस्तानने पाकिस्तान सुपर लीगचं आयोजन केलं आहे. मात्र या स्पर्धेत पाकिस्तानमध्ये खेळणाऱ्या परदेशी खेळाडूंचा मात्र भलताच अपमान होताना दिसतोय. झालं असं की पाकिस्तान लीगच्या तिसऱ्या सामन्यात कराची किंग्स आणि मुलतान सुलतानच्या यांच्यात एक रोमांचक सामना खेळला गेला. या सामन्यात दोन्ही संघाच्या फलंदाजांनी शतके झळकवली. मुलतानकडून कर्णधार रिझवानने शानदार शतक झळकवले, तर कराची किंग्सकडून तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजीला आलेल्या इंग्लंडच्या जेम्स विन्सनने शानदार शतक ठोकले. त्यामुळे कराचीने मुलतानवर चार गडी राखून विजय मिळवला. त्याच्या शानदार खेळीनंतर त्याला एक बक्षीस देण्यात आले. त्या बक्षिसाला पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटले. पाकिस्तान सुपर लीगच्या दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सामन्यात जेम्स विन्सनला त्याच्या शानदार शतकासाठी हेअर ड्रायर देऊन त्याचा सन्मान केला. हे बक्षीस पाहून विन्सनलाही हसू आले आणि त्याचा हा क्षण कराचीने सोशल मीडियावर शेअर केला आहे. व्हिडिओ सोबत किंग्सने लिहिले आहे, मुलतान सुलतानच्या शानदार खेळीसाठी विन्सनला सामनावीर म्हणून घोषित करण्यात आले आहे. मात्र हा पुरस्कार पाहिल्यानंतर लोकांनी सोशल मीडियावर त्याची चांगलीच खिल्ली उडवली आहे. चाहत्यांनी कमेंट करत लिहिले आहे, अरे लाज वाटू द्या पाकिस्तान्यांनो, गल्ली क्रिकेटमध्ये चांगली बक्षीस मिळते. अशा कमेंटने सध्या सोशल मीडियावर पाकिस्तानाची नाचक्की होत आहे.